वसुधैव कुटुंबकम म्हणणारा आपला भारत देश, युनिटी अँड डायव्हर्सिटी म्हणून ओळखला जाणारा आपला भारत देश, एकतेचे प्रतीक असलेला आपला भारत देश, धर्म, इतिहास, सभ्यता, उत्सव, भाषा, कला या कलागुणांनी एकत्रित असलेला आपला भारत देश, पूर्ण जगात प्रसिद्ध असलेला आपला भारत देश. या भारत देशातच आता सर्वात मोठा धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव सुरू झालेला आहे, तो म्हणजे महाकुंभ. तर काय असतं महाकुंभ, याची सुरुवात कशी झाली, तर पूर्ण जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमध्ये. पूर्ण बघत राहा. तर आपल्या पौराणिक ग्रंथांप्रमाणे ऋषी दुर्वासाजींनी देवी देवतांना श्राप दिला होता की त्यांची शक्ती पूर्ण शक्तिहीन होऊन गेलेले होते ते आणि त्यांना धर्तीवर राहण्यासाठी भाग पाडलेलं होतं. तर दुसरीकडे राक्षसांनी स्वर्गावर पूर्ण आतंक उडवला होता आणि सृष्टीसाठी ते विनाशकारक गोष्टी करत होते. तर त्यामुळे खूप त्यांचा हल्ला चालू होता. तर दुसरीकडे ब्रह्मदेव मग देवतांना सांगतात की तुम्ही जर अमृतपान केलं तर पुन्हा तुमच्याकडे शक्ती येऊन तुम्ही स्वर्गावर परत कब्जा करू शकतात, असं ब्रह्मदेव सांगतात. मग यासाठी होतं समुद्रमंथन, तुम्हाला माहितीच आहे पूर्ण गोष्ट. मग यासाठी देवतांना मदत लागते ती राक्षसांची. तर एकीकडे असतात राक्षस, दुसरीकडे असतात देवता. तर तिथे होते समुद्रमंथन. तर या समुद्रमंथनातून पहिले निघतं ते हलाहल विष. मग सगळे इकडे तिकडे पळू लागतात. मग तुम्हाला माहितीच आहे ते शंकरजींनी पिलं, मग नंतर शांत होतं. मग दुसरी निघते ती कामधेनू गाय, तिसरं निघतं ते ऐरावत हाती, जो हाती आपला इंद्रदेवजींजवळ असतो. चौथं निघतं ते कल्पवृक्ष, पाचवं निघतं ते अप्सरा रंभा, तुम्हाला माहीत असेल अप्सरा. सहावे निघतं ते माता लक्ष्मी निघते, जे विष्णूजींशी विवाह करते नंतर. नंतर निघतं पांचजन्य शंख, जो महाभारतात वाजवताना तुम्ही ऐकला असेल. नंतर निघते ते पारिजातचं वृक्ष, जे तुम्ही काही बी मागितलं ते पूर्ण होतं तुमची इच्छा. नंतर निघतं ते शारंग धनुष्य, खूप काही अशा गोष्टी निघतात. आणि शेवटी निघतं ते अमृत कलश, जे धन्वंतरी देवता हातात घेऊन बाहेर येतात समुद्रमंथनातून. लगेच जो स्वरभानू राक्षस असतो तो त्या देवतांच्या हातातून हिसकवतो आणि पळायला लागतो. तर दुसरीकडे आपले जे इंद्रदेवतांचे जे पुत्र असतात जयंतदेव, ते परत त्या स्वरभानूच्या हातातून हिसकवतात. आणि या हिसका हिसकीच्या युद्धामध्येच हा 12 दिवस चालू असतो पूर्ण. तर या 12 दिवसाच्या हिसका हिसकीच्या युद्धामध्ये ते काही थेंब अमृताचे खाली पडतात. मग ते पहिलं एक थेंब पडला असेल तो हरिद्वार या ठिकाणी म्हणतात, जे गंगा नदीचं किनाऱ्यावर दुसरा जो पडला असेल तो प्रयागराज, जिथे त्रिवेणी संगम आहे आपला, गंगा यमुना सरस्वती या तिघ नद्या मिळतात तिथे प्रयागराज इथे, जिथे आता महाकुंभ आयोजला आहे तिथे थेंब पडलेला असं म्हणतात. तिसरं येते शिप्रा नदीच्या ठिकाणी, जे उज्जैन आहे आपलं मध्य प्रदेशमध्ये, तिथे उज्जैन या ठिकाणी शिप्रा नदीच्या किनाऱ्यावर तो एक थेंब पडलेला, काही थेंब पडलेले असं म्हणतात. आणि चौथा म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या नाशिकमध्ये जे गोदावरीच्या किनाऱ्यावर नाशिक वसलेलं आहे त्र्यंबकेश्वर या ठिकाणी, तिथे पडलेला असं म्हणतात. तर या चार ठिकाणी अमृताचे थेंब पडलेले होते आणि नक्षत्रांच्या नियोजनानुसार मग कुंभमेळा तिथे आयोजला जातो. तर कुंभमेळ्याची सुरुवात झालेली ती 13 जानेवारी पासून, म्हणजे संक्रांतीपासून ते चालू असणार आहे ते 25 फेब्रुवारीपर्यंत, म्हणजे महाशिवरात्रीपर्यंत. तर कुंभ हे तीन प्रकारचे असतात. एक अर्धकुंभ जे 6 वर्षानंतर येत असतो, एक पूर्ण कुंभ असतो जो 12 वर्षानंतर येत असतो आणि एक महाकुंभ असतो जो 144 वर्षानंतर येत असतो, जो आता प्रयागराजमध्ये आयोजला आहे. याला म्हणजे 12 पूर्ण कुंभ पूर्ण झाल्यावर एक महाकुंभ येतो 144 वर्षानंतर असं म्हटलं जातं. तर या महाकुंभात यूपीच्या ज्या प्रयागराज ठिकाणी याला एक जिल्हा घोषित केलेलं आहे शहराला डायरेक्ट, इतक्या मोठ्या प्रमाणावर. आणि हा जगातला सर्वात मोठा धार्मिक आणि सांस्कृतिक इव्हेंट असणार आहे. यामध्ये 40 करोडपेक्षा जास्त लोक येणार आहे, म्हणजे अमेरिकेच्या पॉप्युलेशनपेक्षा जास्त. इथे स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंट मिळून यांनी 13,000 कोटी रुपये खर्च केला आहे. इथे एक मिनी इंडियाच असणार आहे, तुम्हाला पाहायला मिळणार आहे. यामध्ये पूर्ण गव्हर्नमेंटने 13,000 ट्रेन सुरू केलेल्या आहेत या इव्हेंटसाठी पूर्ण भारतातून आणि 250 फ्लाईट रोज 250 फ्लाईट येणार जाणार आहे इथे. गंगा नदीवर आरती करण्यासाठी तिथे रिव्हर क्रूज सुरू केलेले आहेत. 100 पार्किंग स्लॉट आहेत तिथं. 5 लाख कार येणार आहेत असं म्हटलेलं आहे तिथे. 100 गाईड आहेत जे मल्टीलँग्वेज भाषा बोलणारे असे 100 गाईड आहेत. कोणी, कारण विदेशी लोक पण येणार आहेत ना, तर मग कोणाला भाषा समजत नाही किंवा कोणी हवं तर ते सगळं मॅनेजमेंट तिथे सुरू केलेलं आहे गव्हर्नमेंटने. नंतर 50,000पेक्षा जास्त पोलीस तिथे सिक्युरिटीसाठी आहेत. नंतर एक स्पेशल हॉस्पिटल बांधलेलं आहे डायरेक्ट, त्यासाठी तिथे 100 बेड असणार आहेत. काही इमर्जन्सी असली तर तिथे ॲडमिट करू शकता. आणि 2 त्यांनी सब सेंट्रल हॉस्पिटल बांधलेले आहेत, ज्यामध्ये 20-20 बेडचे हे हॉस्पिटल आहे, तिथे पण तुम्ही ॲडमिट करू शकता. नंतर 25 फर्स्ट एड सेंटर त्यांनी ओपन केलेले आहेत गव्हर्नमेंटने. नंतर 125 ॲम्ब्युलन्स असणार आहेत तिथे, काही असलं तर त्वरित तुम्हाला जाता येईल डायरेक्ट. तिथे 100 पोलीस चौक्या आहेत आणि 20 पोलीस लाईन आहेत. तर प्रयागराजमध्ये इतकी मोठी गर्दी असणार आहे आणि इतक्या मोठे ट्रॅफिक असल्यामुळे तिथे 1000 प्लस PI कॅमेरे लावलेले आहेत. खूप काही CCTV कॅमेरे लावले आहेत तिथल्या क्राऊडला मॅनेज करण्यासाठी, ट्रॅफिकला मॅनेज करण्यासाठी. तिथे असे 8000 प्लस नाविक तयार केलेले आहेत. जर कोणी डुबत असेल किंवा काही तर ते लगेच जातील आणि वाचवतील. अशी पूर्ण ट्रेनिंग दिलेली आहे ते नाविक आहेत. अजून 7 फायर स्टेशन आहे तिथे, कधी आग वगैरे लागली तर. 10,000 सफाई कर्मी आहेत रोजचे. 7,000 नवीन बस, काय म्हणतात, 7 नवीन बस स्टॉप त्यांनी सुरू केलेले आहेत आणि 7,500 बसेस सुरू केलेल्या आहेत तिथे येण्या जाण्यासाठी. 1,07,000 अशी टेंट सिटी उभारली पूर्ण लोकांना राहण्यासाठी. त्यामध्ये तुम्हाला फ्रीपासून, फ्रीमध्ये राहण्याची सुविधापासून तर 1 लाख रुपयापर्यंत टेंट तुम्हाला तिथे राहायला मिळेल, अशी सुविधा तिथे केलेली आहे. 67,000 तिथे ते टेंट लावलेले आहेत. असे पूर्ण व्यवस्था केलेली आहे. अजून तिथे ते 3 ब्रिज तयार केलेले आहेत. पंटून ब्रिज म्हणतात त्याला, ते ब्रिज तयार केलेले आहे. आता पूर्ण जनसैलाब दिसणार आहे तुम्हाला. या जनसैलाबाला मॅनेज करण्यासाठी खूप काही लागणार नाही. त्यासाठी अजून गव्हर्नमेंटने एक कुंभ सहाय्यक ॲप पण सुरू केलेलं आहे, जे लोकांना मदत करेल असं. काही तुम्ही तिथे बघू शकता त्या कुंभ सहाय्यक ॲपमध्ये. या कुंभमेळ्यात मोठ्या प्रमाणावर विदेशी लोक येणार आहेत. जे काही लोक येऊन पण गेले, जसं ते शिवजी वाईफ आहे, त्यांनी ते कल्पवास केला आहे पूर्ण 45 दिवस, म्हणजे महिन्याभर ते इकडेच राहणार आहे कुंभमेळ्यात डायरेक्ट. असं त्यांनी कल्पवास केला आहे. जापानचे ते लेडी आले आहेत लोक पाण्यामध्ये पडून. असे कोणी आले येतील आणि विदेशी खूप लोक आपल्या भारतात आले आणि जे विदेशी युनिव्हर्सिटीज आहे, टॉप मोस्ट युनिव्हर्सिटीज आहे, Oxford, Stanford university, London economics, या सर्व युनिव्हर्सिटी भारतात आलेल्या आहेत की एवढा मोठा धार्मिक आणि सांस्कृतिक इव्हेंट यांनी मॅनेज कसा केलेला आहे, तर हे बघण्यासाठी, त्याचा अभ्यास करण्यासाठी या भारतात आलेल्या आहेत. 13 आखाडे येणार आहेत या याच्यात कुंभमेळ्यामध्ये, ज्यामध्ये नागा साधूंचे किंवा आपले जे धार्मिक लीडर असतात त्यांचे असे खूप मोठे आखाडे तिथे येणार आहेत, सामील झालेले आहेत. UP सरकारने प्रयागराज या शहराला तर जिल्हाच घोषित केलेला आहे, कारण एवढी मोठी गर्दी असणार आहे, खूप मोठं मॅनेजमेंट असणार आहे, तर खूप काही लोक हरवतील किंवा मॅनेजमेंट, त्यासाठी मी एक मॅप तयार केलेला आहे जे तुम्हाला खूप मदत करणार आहे. तर प्रयागराजला 5 विभागात विभागले गेलेले आहे. पहिलं म्हणजे पुण्यनगरी, दुसरं झील, तिसरं आहे संगम क्षेत्र, तिथला जो संगम घाट आहे तो सगळ्यात सुंदर घाट, तिथे सगळ्यात जास्त गर्दी असणार आहे. चौथं आहे परेड ग्राउंड आणि पाचवं आहे परेड. या 5 विभागात याला विभागलं गेलेलं आहे प्रयागराजला. आणि 5 विभागातच 5 सेक्टर आहे, त्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी लोक असणार आहेत आणि गंगा स्नान करणार आहेत. या भागांना जोडण्यासाठी 3 पंटून ब्रिज तयार केलेले आहेत. हे 9 घाट आहेत, त्यांना जोडण्यासाठी हे 3 पंटून ब्रिज तयार केलेले आहेत, जेणेकरून लोकांना असुविधा होईल नाही. तर हा मॅप तुम्हाला खूप काही मदत करू शकतो.